Nashik लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार विद्यमान खासदार हेमंत आप्पा गोडसे यांचे नामनिर्देशन फॉर्म मोठ्या उत्साहात जल्लोषात दाखल करण्यात आला. याप्रसंगी महायुतीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या महिनाभराची उत्सुकता संपून बुधवारी मुख्यमंत्री Eknath shinde यांनी अखेर Hemant godse यांना Nashik लोकसभा उमेदवार म्हणून घोषित केलंय. Nashik लोकसभेसाठी महायुतीमध्ये गेल्या महिनाभरापासून सुरू असलेला तिढा सुटता सुटत नव्हता. मुख्यमंत्री Eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार छगन भुजबळ, गिरीश महाजन, दादा भुसे, नरहरी झिरवाळ, संजय शिरसाट, बबन घोलप, राहुल आहेर, राहुल ढिकले, प्रशांत जाधव यांच्या उपस्थितीत गुरुवारी भव्य शक्तीप्रदर्शन करत Hemant godse यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महायुतीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hemant godse यांना उमेदवारी जाहीर झाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये आनंद आणि जल्लोष पसरलाय. Hemant godse यांना शिवसेनेच्या चिन्हावर हॅट्रिक करण्याची सुवर्ण संधी मिळाली आहे.